नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
प्रसिद्ध गायक सुरेश वाडकर अडचणीत, काय नेमका प्रकार? सुप्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांच्यावर शासकीय भूखंड वापराबाबत नियमभंगाचा ठपका ठेवण्यात आलाय. जुहू तारा रोड येथील भूखंड वापरात नियमबाह्य काम केल्याचा ठपका मुंबई उपनगर जिल्हाधिकाऱ्यांच्या चौकशीनंतर ठेवण्यात आला आहे. भारतीय शास्त्रीय संगीत व कलेचा प्रचार प्रसार करण्याच्या उद्देशानं अकादमी उभारण्यासाठी सरकारनं दिलेल्या भूखंडाचा वापर गुरुकुल अकादमी उभारण्यासोबत निवासी कामासाठी विनापरवाना केल्याची माहिती उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली आहे. संस्थेकडून विनापरवानगी एका शाळेसाठी जागा वापरली जात असल्याचं सुद्धा तहसीलदारांच्या अहवालामध्ये समोर आल्याची माहिती मिळते. यावर पुढील कारवाई करण्याचे निर्देश राज्य सरकारनं द्यावेत अशी विनंती जिल्हाधिकारी कार्यालयाकडून करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय शाळेसाठी विनापरवानगी भाड्यावर जागा देणं, विनापरवानगी निवासी वापर इत्यादी निरीक्षण जिल्हाधिकाऱ्यांतर्फे नोंदवण्यात आले आहेत. तसेच शर्तभंगाच्या अनुषंगानं पुढील कार्यवाहीसाठी योग्य तो आदेश देण्याची विनंती राज्य.